नमस्कार मित्रांनो, PDCC clerk 2021ची जी एक्झाम झालेली तिचं रिझल्ट, इंटरव्ह्यू लिस्ट केव्हा लागणार आहे हे सगळं प्रश्न तुम्हाला पडलं असेल. पण आता जी 2025ची ॲड डिक्लेअर झालेली आहे तर ही 2 डिसेंबरपासनं त्याचे फॉर्म चालू होणार आहे. तर ठीक आहे, आता मी त्यांना कॉल केले तर त्यांनी सांगितलं की 2 डिसेंबरला लागेल किंवा 2 डिसेंबरला तुमची जी लिस्ट लागणार आहे, इंटरव्ह्यू लिस्ट, त्याची डेट डिक्लेअर होईल. तर I hope की या दिवशी 2 डिसेंबर दिवशी आपल्याला सगळ्यांना ही खुशीची बातमी समजेल. लागले तर चांगलं आहे, पण केव्हा लागणार ते डिक्लेअर होणार आहे मित्रांनो. आणि हे फिक्स आहे, कारण की याच दिवशी, कारण की 2 डिसेंबर या दिवशी जी 2025ची क्लर्क या पदासाठी ॲड आलेली आहे ते त्याचे फॉर्म 2 तारीखपासूनच चालू होणार आहे मित्रांनो. तर I hope तुम्हाला समजलं असेल. आणि तुम्हाला जी येणारी एक्झाम आहे ती पण द्यायची असेल तर आपल्याकडे PDF available आहे मित्रांनो. ठीक आहे, याच्यामध्ये संपूर्ण सिलेबस आतापर्यंत जेवढे पण PYQ आहे, ऑल PYQ आहे आपल्याकडे याच्यामध्ये. ठीक आहे, तुम्हाला मिळणार आहे, प्लस क्वेश्चन बँक मिळणार आहे. ठीक आहे, आणि इंटरव्ह्यू PDF पण मिळणार आहे. ठीक आहे, तर हे सगळं तुम्हाला घेण्यासाठी तुम्ही 9322367144 या नंबरवरती व्हॉट्सअप करा आणि हाच फोनपे नंबर आहे, ह्याच्यावरती 300 रुपये तुम्ही सेंड करून स्क्रीनशॉट सेंड करा. 350 रुपयाला ही PDF राहील. 350 रुपयाचं स्क्रीनशॉट सेंड करायचं, तुम्हाला 5 मिनटात अवेलेबल होऊन जाईल. आणि याच्यामध्ये सगळं कवर केलेलं आहे, इतर कोणत्याही प्रकारचे बुक्स वाचण्याची गरज नाही आहे. ठीक आहे, MKCL exam point of view आणि टू the point याच्यामध्ये हे केलेलं आहे. ठीक आहे, I hope तुम्हाला समजलं असेल. आणि तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Thank you.